आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
यंदा धुळेकरांच्या घरात विराजमान होणार कारागृहातील कैद्यांनी बनविलेले गणपती बाप्पा. यंदा धुळेकरांच्या घरात धुळे मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांनी बनविलेले बाप्पा विराजमान होणार आहेत. धुळे जिल्हा मध्यवर्ती कारागृहात विविध गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत असलेल्या बंदीवानांतर्फे गणपती बाप्पाच्या सुबक मूर्त्या बनविण्यात आल्या आहेत आणि या मूर्त्या कारागृह प्रशासनातर्फे बाजारात विकण्यात देखील येणार आहेत. कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या बंदिवानांच्या हाताला काम मिळावे आणि त्यांच्या कलागुणांचा वापर करून त्यांना दोन पैसे पदरात पडावेत या उद्देशाने कारागृह प्रशासनातर्फे हा अनोखा उपक्रम राबविण्यात येत आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल आता सर्वत्र जाणवू लागली आहे. धुळ्यात देखील कारागृहामध्ये शिक्षा भोगत असलेले 10 कैदी हे या मूर्ती बनविण्याच्या कामात जुंपले आहेत. गेल्या वर्षी देखील कारागृह प्रशासनातर्फे हा उपक्रम राबविण्यात आला होता आणि या उपक्रमाला धुळेकर गणेश भक्तांनी चांगला प्रतिसाद देखील दिला होता. त्यामुळे यंदा देखील कारागृह प्रशासनातर्फे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. एकेकाळी कळत न कळत या कैद्यांच्या हातून घडलेल्या गुन्ह्यानंतर या गुन्ह्याची शिक्षा भोगत असलेल्या आणि समाजापासून दूर गेलेल्या कैद्यांना पुन्हा समाजाच्या प्रवाहात आणण्याचा हा अनोखा प्रयत्न कारागृह प्रशासनातर्फे करण्यात येत असून या कैद्यांनी 21 प्रकारच्या गणपती बाप्पाच्या सुबक अशा जवळपास 501 मूर्त्या बनविल्या आहेत. त्यात लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई गणपती, गरुडावर विराजमान गणपती, बालगणेश, फेटा घातलेला गणेश अशा मूर्त्या बनविलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे या सर्व मूर्त्या पर्यावरणपूरक असून शाडू मातीच्या सहाय्याने या सर्व मूर्त्या बनविण्यात आल्या आहेत.
मी या कारागृहामध्ये श्री गणेश उत्सव संपूर्ण राज्यामध्ये अतिशय श्रद्धेने, आनंदायी व उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर हा सण साजरा केला जातो. यासाठी खुले कारागृहातून जे बंदी येथे वर्ग झालेले आहेत त्यांच्या हाताला काम आणि रोजगार यामधून उपलब्ध झालेला आहे. माननीय श्री प्रशांत बुर्डे सर, त्याचप्रमाणे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री जालिंदर सुपेकर सर यांच्या प्रेरणेने हा उपक्रम आम्ही येथे राबवित आहोत. यामध्ये बंद्यांना त्यांचा मेहनताना देण्यात येत असून यामध्ये 21 प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या मूर्ती आहेत, ज्याप्रमाणे लालबागचा राजा, श्रीमंत दगडूशेठ गणपती अशा प्रकारच्या मूर्ती येथे बंदी बांधव तयार करीत आहे. खुले कारागृहातील बंदी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा यामागचा आमचा उद्देश असून धुळे जिल्हा कारागृह, खुले कारागृह यामध्ये हा अभिनव उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. मागील वर्षी बंद्यांनी बनवलेल्या ज्या काही आकर्षक सुबक गणेश मूर्ती होत्या त्यांना स्थानिक नागरिकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे ही संपूर्ण शाडू मातीची मूर्ती असून ही इको फ्रेंडली आहे, पर्यावरणाला यापासून कुठलाही धोका नाही, अशा प्रकारचा हा उपक्रम आम्ही चालू ठेवलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आम्ही 501 मूर्ती बनवण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि येत्या 5 सप्टेंबरपर्यंत या आम्ही स्थानिक नागरिकांसाठी विक्रीसाठी खुल्या करणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.